मराठी भाषेवर, मराठी साहित्यावर अतोनात प्रेम करणाऱ्या सर्व मराठीजनांचे सफर पुस्तकांच्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. एका रानवेड्याची शोधयात्रा या पुस्तकाबद्दल आपण जाणून घेणार आहोत. कृष्णमेघ कुंटे यांच्यासारखं वेड आपल्याला देखील असावं असं प्रथमतः पुस्तक वाचून वाटलं. जंगल सफारीच्या या शोधयात्रेतून एका साहित्यिक संशोधकाचा जन्म झाला. मधुमलाई आणि अनईकुठी या जंगलातील विलक्षण चित्तथरारक अनुभव त्यांनी या पुस्तकामध्ये प्रकट केला आहे. जंगलातील जून झालेला चारा खाण्यायोग्य नाही झाला की हत्ती रस्त्याकडील मोयार नदीच्या ठिकाणी येऊन लुसलुशीत गवत खात असताना केलेला रास्ता रोको असेल किंवा मग वीरप्पनने केलेली चंदन तस्करी, या सर्व प्रकरणातून मधुमलाईचे जंगल उलगडत जाते. माणसांच्या आयुष्यातील गमती जमती आपण पाहत आलोच आहोत, पण हत्ती, रानडुक्कर, गवे, वाघ, रानकुत्री यांसारख्या प्राण्यांच्या गमती जमती कुंटेंनी छानपैकी शब्दबद्ध केल्या आहेत. एकंदरीत निसर्गाशी नाते कसे ठेवावे हे शहरी लोकांपेक्षा आदिवासी आणि प्राण्यांकडून आपण माणूस या नात्याने शिकलं पाहिजेत. एकदा हे पुस्तक वाचायला घेतलं की काळ वेळ विसरून जायला होतं. प्रत्येकाने नक्की वाचा हे पुस्तक. विकत घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमधील लिंक चेक करा व ऑर्डर करा किंवा तुमच्या जवळच्या ग्रंथालयात उपलब्ध होते काय ते पहा. वाचा, वाचत रहा, आनंदी रहा. अशाच नवनवीन पुस्तकांबद्दलच्या माहितीसाठी सफर पुस्तकांच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.